टायमातच असं तर होत नाही. ऐका. हो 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 आ हो हो. अग नवर साडी आणि नेसून बाईची लुगडी, अग नवर साडी आणि नेसून बाईची लुगडी, आणि त्या माहूर गडाला रेणुका खेळत फुगडी, त्या माहूर गडाला रेणुका खेळत फुगडी. अग नवर साडी नेसून बाईची लुगडी, अग नवर साडी नेसून बाईची लुगडी, आणि त्या माहूर गडाला रेणुका खेळत फुगडी, त्या माहूर गडाला रेणुका खेळत फुगडी. हा, ते बाई आपल्या पतीला काय म्हणते? पाव भर दारून मुठभर घेऊन चिवळा गे. हा, हे वेळेवरच आताच काम आहे. हा, चुकलं फुकलं तर मला समजावून सांगाल. अगं पाव भर दारू आणि मुठभर घेऊन चिवळा गे, आणि मत लाखाचा विकते पामा करता पोळा गे, मत लाखाचा विकते पामा करता पोळा गे. पावर दारून मुठभर घेऊन चिवळा गे, अगं पावर दारून मुठभर घेऊन चिवळा, मत लाखाचा विकते पामा करता पोळा गे, मत लाखाचा विकते पामा करता पोळा गे.
ते बाई आपल्या नवऱ्याला काऊन म्हणते, भावानं 1500 रुपये टाकले की रे? हा? तिले किती गर्व आला, किती गर्व आला. ओ पतिराया, 1500 मध्ये आले, तू एका पावभर चिवड्यानं मुठभर चिवड्यासाठी आपलं मत विकते. मला कसे 1500 भेटले? हा? कोणा कोणाला 7-7 हजार रुपये आले, मोठ्या खुश. हा बापा, दिवाळी एक नंबर झाली नाही. हा, पण तिच्या घरचा बेवडा कसा आहे? मताचा अधिकार दिला कोणे? अरे मताचा अधिकार दिला कोणे? या पणाले नाही अजून जाणे, या पणाले नाही अजून जाणे. याच्यासाठी तर केला त्याग अभिमान वेगळा गे, याच्यासाठी तर केला त्याग अभिमान केवढा गे. मत लाखाचा विकते न पामा करता तेवढा गे, मत लाखाचा विकते न पामा करता तेवढा. अरे बाबा दारून मुठभर घेऊन चिवडा गे, अगं बाबा दारून मुठभर घेऊन चिवडा गे. मत लाखाचा विकते पामा करता तेवढा गे, मत लाखाचा विकते पामा करता तेवढा गे. मत लाखाचा विकते पामा घरचा बेवडा ग. हा, ते बाई म्हणते, ते बाई का म्हणते? हा, ओ पतिराया, अरे एकच वेळा देते सरकार, रोज रोज देते का? आता का देते तुम्हाला माहित?
का देते हो?
हा, का देते मला माहित आहे का? ते तुम्हाला माहित का देते ते? हा हा, तुम्हाला बायाले मारू ना. एक वेळ देते ना 10 वर्ष खाते. अरे एक वेळ देते ना 5 वर्ष खाते. त्याच्या हातीले गोटे का मोजून येते, त्याच्या हातीतले गोटे का मोजून येते. एक वर्ष देते ना 5 वर्ष खाते.
खाते ना?
हो ना.
या वर्षी दिलं ना, आजपासून बंदच झाली.
बंदच झालं.
माझी लाडकी योजना.
योजना.
हा, लाडक्या भावाला 2 महिने 3 महिने दिलं मी.
7,500.
हा, त्याच्या बहिणी खूप खुश झाल्या.
हो, बंदच झालं. बापा नाही का?
अरे बापा, किती खुशीची द्यायले.
भावाला दिलं म्हणते.
हा? त्याच्या जवळ मावत नव्हती एवढी खुशी होती, कारण तर महिन्याचे 1500 येते. हा? ते नवऱ्याला मानतील का?
अहो, मला भेटले तर तुम्हीच तर नाही मग काय एवढं नाकानं सांगू राहिले ते?
हा? ए, आम्हाला भेटले, तुम्हाला भेटले तर भेटले, भेटले तुम्हाला चांगलं झालं नाही का? हा, पण ते कसे काढून राहिले ते दिसत आहे का? हा? कसे निघत आहे, कसे निघत आहे ते तुम्हाला दिसते का?
नाही ना.
तुम्हाला 1500 दिले, हा, पण तुमच्या नवऱ्याच्या मालाला भाव आहे का?
नाही नाही.
मग तो कुठून काढून राहिला, कुठून काढून राहिला? हा? मग काय नाकानं सांगता मध्ये दिलं तुमची जरते का? हा? तुमच्या नवऱ्याच्या खिशातून चालले का नाही? प्रत्येक मालावर 1 रुपयाची वस्तू घ्याल तरी जीएसटी लागते.
हो ना.
हा, हे खिशातून दिला का? हा, खिशातून दिला का? आपल्या खिशातले देऊन का बरं म्हणा. हा, एक वर्ष जीवन जगाची मोठी होऊन जाते खिशातले देतील तर. हा, कोणी आपल्या खिशातले येत नाही.